पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी असलेला चिक्या आज या औंधच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते मला.
आपलं नाव काय?
स्वप्नील मासा.
गाव कोणते?
खेड.
खेड. आज चिक्याला पायरा कोण केलेला आहे?
आज आमच्या मोठ्या भावाने केलाय.
बर. आणि कोणत्या गटामध्ये चिक्याला पळवायचा विचार आहे?
सहाव्या गटात निघली गाडी, पण बघू काय होतंय आता.
हा. बर. आज जो पायरा आहे तो आणि चिक्या आज पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पण
हो, पहिल्यांदा नाही नाही पहिल्यांदाच पळतात आज.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन काय रात्री झालं बघा, 11-12 वाजता नियोजन झालं. त्यांचा फोन आला, आपलं पण झालं, म्हणलं पळवायचाच होता बैल पण, त्याच्यामुळे मग झालं 2 मिनिटात झालं. तो पण बैल चांगला पळतो, त्यांना पण आपला बैल चांगला बघितला पळताना, त्याच्यामुळं काही अडचणच नाही.
आपल्या चिक्याचं वैशिष्ट्य काय आहे?
काय आता वैशिष्ट्य सगळं <laughs> हिंद केसरी महाराष्ट्र केसरी झालेलं आहे, तेवढंच वैशिष्ट्य सांगावं तेवढं.
सगळ्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत आपल्या.
हा, सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या.
कोणत्या खांदी पळतोय हा?
दोन्ही खांदे पळतो हा.
दोन्ही खांदी पब्लिकला सुद्धा.
हो, पब्लिकला सुद्धा.
आता आज यमाई केसरीच्या या मैदानामध्ये दादा अपेक्षा काय ठेवली?
काय नाही, गुलालाची अपेक्षा असते, बाकी काय नाही. एवढे मोठी अपेक्षा काय नसते त्याच्याकडून, पण आज गुलाल व्हावा एवढीच अपेक्षा आणि होईल आज.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
दीपक भुजबळ.
दादा आज सुंदरला तुम्ही मैदानात घेऊन आलेला आहे.
हो.
सुंदरला आज पायरा कोण असणार आहे?
पर आता विजूभाऊंनी केलंय नियोजन.
अच्छा, विजयमध्यांच्या नियोजनामध्ये आज पळतोय.
हा. हो.
मग आज टॉपचाच पायरा असू शकतो आपल्याला.
हा, टॉपचाच असतो.
आणि कोणत्या गटामध्ये पळवायचा विचार?
आता 2-3 चिठ्ठ्या निघले ते बघू आता कुठं सोयीस्कर पडतंय तिथं.
बर, आज साधारणतः तुम्हाला तर कल्पनाच असेल पायरा जो आहे आजचा तो आणि सुंदर याच्या अगोदर पळालेत का पहिल्यांदाच पळणार आहे?
नाही, अजून काय सांगितलंच नाही तसं.
बर,
ते डायरेक्ट झोपाय गेल्यानंतरच कळतं.
त्यावेळेसच कळणार.
हा.
बर, म्हणजे आता मालकांनाच त्यांनी गुपित ठेवलेलं आहे.
हा हा. हा.
पण साहजिकच आहे, विजयमध्यांनी जर पायरा केला त्यांनी सुंदरच्या जोडीला पळणारा शोधला असणार आहे.
हम्म. चांगलाच असतो. हो हो. हो.
आपल्या सुंदरचं वैशिष्ट्य काय आहे नक्की?
वैशिष्ट्य तर सांगायचं म्हटलं तर काय, बैलाला एक नंबर मध्येच पळतो ना.
हो,
आणि काय उभ्या माथ्याचा बैल आहे, चांगला आहे.
त्याचं तळातलं स्पीड वगैरे कसं आहे?
चांगला आहे ना.
चांगलं आहे एकदम.
हा.
आणि पब्लिकला वगैरे गाडी लागली तरी काय अडचण?
काय अडचण नाही, दोन्ही खांदे पळतो.
मग आज अपेक्षा काय ठेवली?
बघू आता कसं गाडी पळण्यावर.
कारण नुकत्याच झालेल्या बहीज मैदानाचा मानकरी, त्यामुळे आज आपण यमाई केसरीच्या या औंधच्या मैदानामध्ये गुलालाची अपेक्षा ठेवू शकतो.
हा. हो. हा, तेच ना.
आणि साधारणपणे सुंदरला किती दिवसाच्या गॅप नंतर तुम्ही पळवताय?
4-5 दिवसाच्या हा.
4-5 दिवसाच्या. चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते, बोला.
आज रोनाल्डोला घेऊन आलाय मैदानामध्ये.
हो, आलोय ना.
आज रोनाल्डोला पायरा कोण आहे?
आहे, सातारचा आहे.
सातारचा आहे का? कोणत्या गटामध्ये पळवायचा विचार?
27 मध्ये.
27 मध्ये. रोनाल्डोचंही किती मैदान असेल?
हे 7 वाटो मैदान आहे.
7 वाटो मैदान. अगोदर काय काय निकाल दिले?
आहे चांगलं निकाल आहे, तर जाईल तिथं गटपास आहे.
बरं, आज जो पायरा आहे आणि तो आणि रोनाल्डो पहिल्यांदाच पळतायत, कसं काय रोनाल्डोसाठी पायरा बघताना काय गोष्टी बघताय दुसऱ्या बैलांमध्ये तुम्ही?
हो, पहिल्यांदाच. काय बघावं लागतंय सगळ्याच आता, जे म्हणजे आपला किती पळतोय हे बघायचं पहिल्यांदा, मग दुसऱ्याचं करायचं.
आज मैदानामध्ये अपेक्षा काय ठेवली?
100% काहीतरी होईल.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, झरेकरांचा बाजी आज या यमाई केसरी औंधच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
बोला.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. प्रकाश सुळे.
आज बाजीला मैदानात आणले. बाजीला पायरा कोण आहे आज?
पायरा लारा आहे.
लारा कुठला?
गोट्या पैलवान माऊली.
बर, त्यांचा लारा आहे का? कसं काय नियोजन करण्यात आलं?
आल्या गोट्यावर माझा झाला फोन.
बर, आणि बाजी आणि लारा पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळवले?
नाही, पहिल्यांदा पळते ती.
पहिल्यांदाच. काय अपेक्षा ठेवली आज मैदानात जोडीकडून?
बघूया आता काय कशी कशी पळते गाडी तिथे कळत.
बर, आपल्या बाजीचं वैशिष्ट्य काय आहे? कोणत्या खांदी वगैरे पळतो?
नाही, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
बर, आणि तळातलं स्पीड कसं आहे?
नाही, खाली जरा स्पीड कमी आहे, पण निम्यातनं मोर जास्त पळतो.
मग तोंडाला जास्त वडतोय.
ओढतो.
मग आता लारा बरोबर पायरा आहे, मग लाराचं पण सेम असं स्पीड आहे का लारा तळात जास्त आहे?
हा, नाही, असंच आहे, असंच आहे, असंच आहे.
असंच आहे ना? मग आज गाडी चांगली पळू शकते.
पळेल मग, बघूया आता काय.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. सुनील बाजू बंडलकर, रायगाव.
गाव कोणतं? बरं, आज कोणकोणते घेऊन आलाय?
हो, आज रुद्रा आणि रबर आणलाय.
रुद्रा आणि तो रबर आहे का?
हा,
रुद्राला पायरा कोण असणार आहे?
आज नेरा एक्सप्रेस संग्राम.
अरे वा, चांगला पायरा केलेला आहे आज. कसं काय नियोजन करण्यात आलं?
ती गाडी आमची जवळपास 5-7 मैदान राहिलेली, तीच गाडी आमची.
बर, म्हणजे अगोदर ही जोड भरपूर वेळा पडली आणि गुलाल सुद्धा दिलेत.
हा, भरपूर आली राहिलेली आहे गाडी.
बर, मग चांगली गोष्ट आहे की जी जोड आपल्याला म्हणजे गुलाल देते ती
हा हा, त्या गेल्या वर्षी पण ती गाडी इथं राहिली होती. मग आज हा ह्या मैदान होती, मग आज परत गाडी ती
याच मैदानात मानकरी होती का? बर, आणि रबरला कोण पायरा असणार आहे?
रबरला ओढचा माकाले.
महाकाल आहे काय?
हा
महाकाल सुद्धा बऱ्याच दिवसानंतर मैदानात येतोय.
हा हा,
काय आता दोन गाड्या आपल्या पळणार आहेत. रुद्रा कोणत्या गटामध्ये पळवत आहे?
रुद्रा गट नंबर 30 मध्ये 4 नंबर रबर गट नंबर 1 मध्ये पळ.
30 मध्ये. आणि रबर? आता गेल्या वर्षीचे आपण गुलालाचे मानकरी, आज दोन गाड्या आहेत, दोन्ही गाड्याकडून अपेक्षा काय ठेवली?
हो, हा, बघू आता काय गुलालाची अपेक्षा आहेच, बैलाच्या गाडीची गुलालाची अपेक्षा आहे.
बर बर,
बघू आता कसं काय.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
चालेल चालेल, thank you.
नाही, अगोदर सोन्या सांगतो. हा, नमस्कार.
दादा नमस्कार, आपलं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आपण गाडीला ड्रायव्हर पण बसता ना?
होय होय.
बरं, आज कोणता घेऊन आलाय मैदानात?
वकील आणलाय.
वकील.
हा.
वकीलला आज पायरा कोण असणार आहे?
ह्यो शिरसोड्या शिवराज आहे.
बर, वकील आणि शिवराज पहिल्यांदाच पळतायत का?
हा, गाडी पहिल्यांदा होती.
कसं काय नियोजन झालं?
नियोजन झाले परवा दिवशी.
बर, आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार?
हा. 44मध्ये पळवणार आहे.
44 मध्ये काय?
हा हा.
वकीलचं वैशिष्ट्य काय आहे? कोणत्या खांदी पळतोय?
ह्यो दोन्ही खांदे आतनं पोहतोय.
बर, आणि आता तळातलं स्पीड वगैरे कसं? कारण तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, तुम्हाला जरा जास्त माहिती असणार आहे याची.
ह्यो खाली का एक उडी कमी घेतो, पुढचं रान काढतो.
हा, तोंडाला वाढून पळतोय.
हा, तोंडाला वाढून पळतो.
पब्लिकला पळायला कसं आहे?
नाही, पब्लिक नाही पळत, आत आत गाडी.
नाही पळत का? बरं, आता आज मैदानात अपेक्षा काय ठेवली?
अपेक्षा काय आहे बऱ्यापैकी.
बर, चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
समाधान.
गाव कोणतं?
कळंबी.
बर, कोणता घेऊन आलाय आज?
बावऱ्या.
बावऱ्या. बावऱ्याला आज पायरा कोण असणार आहे?
तो बलमा आहे 40-40 कुसूरचा.
40. बर, कुसूरचा बलमा का? कसं काय नियोजन करण्यात आलं?
का परवा दिवशी झाले नियोजन.
बर.
ते म्हणले हाणूया इथं औंधला गाडी, मग झालं नियोजन.
बर, आता बलमा आणि हा आपला पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळवले?
नाही, पहिल्यांदाच आहे गाडी.
बर, कोणत्या गटाला पळवायचा विचार?
पावते आहे ते तसे 4-5.
बर.
बघूया.
आज अपेक्षा काय ठेवली?
राहावे गाडी, अजून 2 बैल येते.
बर बर, अजून दोन गाड्या येतात का आपल्या? म्हणजे दोन बैल येते, त्यांना पैरे कसं असणार आहेत?
हो.
वेगवेगळे आहेत का ती?
वेगवेगळे आहेत.
बर, म्हणजे आज टोटल घरच्या तीन गाड्या पळणार आहेत.
हो.
आता तीन गाड्यांना तुम्हाला सहकारी सुद्धा भरपूर लागणार असतील, टीम येतच असेल तुमची.
हो. हो.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गुणवरेकरांचा रायफल आज औंधच्या या यमाई केसरी मैदानासाठी इथं दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पृथ्वीराज चव्हाण.
बरं, आज रायफलला पायरा कोण असणार आहे?
मेडिकलवाल्याच नंदी आहे कुशेगावचा.
कुशेगावकरांचा नंद्या आहे का? बर, आणि रायफल नंद्या पहिल्यांदा पळतायत का अगोदर पळवली जोड?
नाही, ते वडूजला पडलेली राहिलेली गाडी.
राहिलेली गाडी ना, कशी काय जोड पळते?
कडनच पडलेली तिन्ही फेरं तिथं.
अच्छा, तिन्ही फेरे पब्लिकलाच लागलेली.
हा, कडनच पडली.
म्हणजे आपला रायफल पब्लिकलाच टाकलेला का?
हा, पब्लिक दोन्ही खांदी कडन.
दोन्ही खांदी कडनं पळतोय.
कडन.
मग आज काय गाडी कुठे लागली तरी काय टेन्शन नाही.
नाही, काय अडचण, कड असली तरी चालते आपले.
आणि कोणत्या गटामध्ये पळवायचा विचार आहे?
21ला काय ते 27ला पावते.
अच्छा, दोन पावते त्या.
दोन पावते.
बरं, आता त्यावेळेस अगोदर पहिल्यांदा ही जोड पळली त्यावेळेस निकाल दिलेला आहे.
हा.
आज अपेक्षा काय ठेवली मैदानात?
काय गुलालात राहिली बस समाधान.
बर, रायफलचे आपले किती गुलाल झालेत आजपर्यंत?
बरेच झालेत.
त्यातला तुमचा आवडीचा कोणता आहे?
आम्ही मार खाल्ला पण भारतभर पडलो तेव्हा बरं वाटलं.
अच्छा, त्यावेळेस का? म्हणजे गाडीने मार खाल्ला तरी एक समाधान आलत.
लय समाधान वाटलं.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला. शामगावकरांचा सूर्या या यमाई केसरी औंधच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
विशाल पोळ, शामगाव.
बर, आज सूर्याला पायरा कोण आहे?
पायरा मग पोरांनी केले नियोजन काय ते सांगितलं हा.
पोरांनी केलेलं आहे काय? आणि कोणत्या गटाला गाडी पळवायचा विचार?
विचार चाललाय 17-18 मध्ये.
17-18 मध्ये आहे का? बर, आज जो पायरा आहे तो आणि सूर्या पहिल्यांदाच पळणार आहेत का अगोदर पळवली जोड?
नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते का?
हो.
सूर्याच्या अगोदर निकाल काय काय आहेत?
हाय, तो पळतोय चांगला, त्याला पायराच पूर्ण झालाय, त्याच्यामुळे जरा गट काढतोय, सीमेला मार खातोय तो.
बर, आता आज आता गट निघतोय दरवेळेस, फक्त सेमीला टाकाटाकीत वगैरे जातो.
गट निघतोय, सीमे टाका टाकी तरी जातो.
बर, मग आज काय अपेक्षा आहे मैदानात?
काय आता करेल तिथे.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
हा, thank.
खेड शिवापूरकरांचा शिरप्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रणवीर पांगारे.
बरं, आज शिरप्याला पैरा कोण आहे?
वॉटर कॉलनीचा माऊली.
माऊली का? माऊली आणि शिरप्या पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळवलेत?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन झालंय रात्रीच.
रात्रीच झालं का? बरं, आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार?
गटाला सातव्यात निघली आहे चिठ्ठी, चाललंय सातव्यातच आणायची.
बरं, सातव्यातच पळवायची, म्हणजे एकच चिठ्ठी काढली का?
हा, दोन चिठ्ठ्या आहेत पण एक नंतर लागली ना.
बरं बरं, मग सातव्यातच पळवून मोकळा करायचा.
हा.
आणि शिरप्याचं वैशिष्ट्य काय?
त्याचं वैशिष्ट्य होय.
मग कोणत्या खांदी पळतोय?
उजव्या.
उजवी नाही काय? पब्लिकला?
पब्लिक दुई खान.
बर, दोही खांदी पळतोय मग तसा.
डावीने पब्लिक.
डावीनं पब्लिकला जातोय. आणि त्याचे आजपर्यंत गुलाल वगैरे किती झालेत तरी अंदाजे?
गुलाल झाल्यात ना. आता या महिन्यात तर दोन झाल्यात सासवडात.
बर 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 बर, चांगली गोष्ट आहे. मग आज अपेक्षा?
आज अपेक्षा तर आहे.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
हा.
दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आमचं नाव गणेश चव्हाण.
गाव कोणतं?
माळेगाव खुर्द, बारामती तालुका.
बरं, आज कोणता घेऊन आलाय मैदानात?
आज हरण्याला आणलाय.
हरण्या.
हा.
आज हरण्याला पायरा कोण असणार आहे?
हरण्याला पायरा केलाय महिमनगडचा पिस्तूल.
पिस्तूल बरोबर काय?
हा.
हरण्या आणि पिस्तूल आज पहिल्यांदाच पळताय का अगोदर जोड पळवली तुम्ही?
नाही, आज पहिल्यांदाच पिस्तूल घातलाय हरण्या संघ.
बर, आता हरण्याला पायरा शोधताना काय गोष्टी बघाव्या लागतात? समोरचा बैल कसा पळतोय, काय काय चेक करता तुम्ही? कारण हरण्या कसा पळतोय हे तुम्हाला माहिती आहे आता.
हरण्या पळतोय ते आम्हाला माहिती आहे, पण ते त्याला बघितला ना आम्ही मागच्या मैदानात, तो कसा पळतोय ते, म्हणजे ह्याची आणि त्याची जोड व्यवस्थित लागन असं आम्हाला वाटतं.
हा, मग बर बर बर, हा, त्यामुळे तुम्ही आज पायरा केला.
त्याच्यामुळं आम्ही आज त्याचा संघ पायरा केलाय.
हरण्या कोणत्या खांदी?
उजवीने दोन्ही खांदी पळतो, पण उजवीने ठाम आहे.
पण उजवीनं ठाम आहे जरा. बर, तळातलं स्पीड वगैरे कसं आहे त्याचं?
खालनं तळाला चांगला आहे.
चांगलं आहे ना?
हा, तळाने चांगला आहे आणि पुढं जसे फाटी जवळ येईन तसं स्पीड त्याचं वाढ.
आणि आज स्पीड वाढतंय. आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे आज?
हा, आज 22 नंबर निघाला, 9 नंबर तास.
बर बर बर, चालेल दादा.
22 गटात 9 नंबर तास.
आणि मैदानात अपेक्षा काय ठेवली आज?
अपेक्षा काय नाही, आता सगळी सगळी आता नाही का हारजीत असते सगळ्यांचे, हिरवण पीर असतात.
हा, बर,
हा, पण तरी बी आपली अपेक्षा आहे की आज गुलाल घ्यावा.
गुलाल राहत. चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.